मुंबई, स्वप्नांची नगरी. इथे काम आहे, धावपळ आहे आणि आयुष्य रोजच्या शर्यतीत हरवतंय. पण कुठेतरी मनात सतत एक हाक येते, आपल्या मातीत परत जायची, आपल्या गाव, आपल्या माणसात, आपल्या मातीशी. शहरातून गावाकडे जाणारा प्रत्येक मैल आपल्या मनात नवी ऊर्जा भरतो. हे डोंगर, या नद्या, हे काही परके नाही, हीच आमची ओळख आहे. आणि आज आम्ही परत चाललोय माझ्या मातीशी नातं जोडायला. मुंबईने आम्हाला स्वप्न दिली, पण गावाने आम्हाला स्वतःची ओळख दिली. आमचं खरं सुख इथे आहे, मातीच्या गंधात, कामाच्या श्रमात आणि माणसांच्या प्रेमात. आता वाटतंय परतणं हेच खरं पुढे जाणं आहे. पावसाच्या सरी पडताच आपल्याला आठवत ते म्हणजे आपलं कोकण आणि त्या कोकणातील आपलं आपुलकीचं गाव. प्रत्येकाच एक स्वप्न असत, आपल्या गावात जाऊन आपल्या मातीत राबायचा आणि अशातच शेतावरती नांगर धरणे, आपल्या आपुलकीच्या माणसांबरोबर शेतात शेत लावणं हे वेगळंच सुख आहे. आज सकाळी लवकर शेतात गेलो, नांगरणी केली आणि त्यानंतर शेती लावायला सुरुवात केली. मातीचा सुगंध, हाताला लागणारी थोडीशी कणखर थंडी आणि श्रमातलं समाधान, हे सगळं अनुभवताना एकच जाणवलं, हे सुख, हे समाधान फक्त आपल्या गावातच मिळू शकतं. इथलं आभाळ, इथली माती आणि इथले लोक, सगळंच आपल्यासारखं आपलं वाटणारं. मित्रांनो, शहरात जरी स्वप्न पूर्ण होत होत असली तरी खरं सुख हे गावातच आहे.